लाने गो झांजुऱ्याचे हौलय झांजुऱ्याचे हौलबाई गोरी गो. लाने गो झांजुऱ्याचे हौलय झांजुऱ्याचे हौलबाई गोरी गो. पैयांचा डुले रगो हौलय डुले रगो तुये तुझे मेरी गो गो. पैयांचा डुले रगो हौलय डुले रगो.
नमस्कार, मी प्रगती, pragatis recipe tadka and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा माझा व्लॉग आहे चिपळूणचा शिमगोत्सव. चिपळूणमध्ये म्हणजे कोकणामध्ये सर्रास सगळ्यांकडे शिमगोत्सव म्हणजे शिमगा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर माझं गाव आहे चिपळूण, तर चिपळूणमधला शिमगोत्सव कसा साजरा केला जातो ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, हे आमचं फार जुनं असं घर आहे आणि तिथे आम्ही आलेलो आहोत चिपळूणमध्ये पालखीसाठी. तर देव आपल्याला वर्षातून एकदा आपल्या दारी भेटायला येतात, त्यामुळे मान त्यांचा त्यांना द्यावा म्हणून इथे ओटी भरण्याची, पालखीची पाय धुण्याची ओटी भरण्याची पद्धत आहे. इथे मीही ओटी भरणार आहे, म्हणून मी इथे सर्व ओटीचं साहित्य जे काही आहे ते काढून घेतलेलं आहे आणि आता पालखीची आम्ही वाट पाहत आहोत. तर अशा प्रकारे अगदी मानाचे जी काही घरं आहेत तिथे पालखी थांबवून तिथे ओटी घेते. अशा प्रकारे 5 नारळाचं तोरण दिलं जातं, हातभेटीचा नारळ दिला जातो आणि ही पालखी आमच्याकडे चतुर्थीला येते, rangpanchami पंचमीला असते. तर चतुर्थीला इथे गणपती बाप्पांचं फार स्वयंभू मंदिर आहे, म्हणून मी थोडंसं तिथलं शूटिंग करून घेतलं होतं चिपळूणातलं, तुम्ही पाहू शकता. तर इथे पालखी आता आलेली आहे आणि आम्ही आता आमच्या दरवाजात वाट पाहत आहोत की कधी आमच्याकडे पालखी येणार आणि आम्ही त्या पालखीचं दर्शन घेऊ. तर हे आहे जुना kalbhairav आणि devi jogeshvari. तर चिपळूणमध्ये फार मंदिरं आहेत अगदी पुरातन काळातली आणि इथे जी संस्कृती जपली जाते ती फार सुंदर आहे. गणपती किंवा शिमगा जो आहे तो अगदी जोरात इथे सण साजरा केला जातो. तर हे जे घर तुम्ही पाहत आहात हे फार पूर्वीचं आहे, अगदी एक 5-6 पिढ्या तरी माझ्या अंदाजे होऊन गेल्या असतील. तर इथे आता फक्त एकच कुटुंब राहत आहे, ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई याच इथे राहतात, बाकी सर्व आता इकडे तिकडे सर्व आपल्या सोयीनिशी राहायला गेलेले आहेत. तर अगदी जुनं घर आहे, तर इथे मानाने आजही पालखी येते आणि बरेचसे आमचे जे नातलग आहेत ते इथे पालखीची ओटी भरण्यासाठी, पाया पडण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी येत असतात, तुम्ही पाहू शकता. तर दुसऱ्याच्या दारातून आपल्या दारापर्यंत अशा प्रकारे आपण पालखी आणायची आहे. पालखी येतच असते, पण थोडं पुढे जाऊन पालखीला आपल्या दारापर्यंत घेऊन यायचं. त्यानंतर इथे सुवासनी ज्या आहेत त्या सुहासनी मिळून पालखीची मस्त अशी खणा नारळाने आपल्या परीने जे काही जमतं त्यांनी ओटी भरतात.
एक हातभेटीचा भेट म्हणून नारळ दिला जातो. त्याशिवाय इथे एक 5 नारळाचं तोरण. आपल्या आपल्या परीने सर्व आपली जी काही संस्कृती आहे ती जपत आजपर्यंत इथे कोकणामध्ये छान असा शिमगोत्सव साजरा केला जातो. तर यावर्षी मीही विचार केला की थोडंसं माझ्या गावचं शूटिंग करून तुम्हालाही दाखवावं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आमच्याकडे सुद्धा 4 ते 5 पालख्या येतात. मी 2-3 दिवसच असते चिपळूणमध्ये, तर तेवढ्या दिवसामध्ये मला जे काही जमलं तेवढं मी इथे शूटिंग केलेलं आहे. तर अशा प्रकारे ओटी झाल्याच्या नंतर पालखी पुढच्या दारी निघून जाते. म्हणजे देव आपल्याला वर्षातून एकदा आपल्या घरापर्यंत भेटायला येतो. तर फार मोठं भाग्य आहे आपलं की आपल्या दारी देव भेटायला येतो. हे माझं फार जुनं असं घर आहे. तर इथलं थोडंसं शूटिंग करून घेतलेलं आहे. तर पालखीची आम्ही अक्षरशः रात्रभरसुद्धा वाट पाहत असतो, कारण कधी पालखी येईल, किती वाजता येईल काही भरोसा नसतो. त्यामुळे सर्व अगदी मस्त सुहासनी सर्व तयारी करून छान अशा पालखीची वाट पाहत असतात. आणि इथे छान असे कोकणी जे बाले आहेत ते तुम्ही पाहिलंच असेल, ढोल ताशा वाजवत असतात. तर दुसरी आता इथे mahalakshmi ची पालखी आलेली आहे. तर mahalakshmi आणि साळूबाई अशा दोन देवींची पालखी एकत्र येते. ह्या दोन देवींचं मंदिरसुद्धा एकत्र आहे. चिपळूणात वरती डोंगरावर यांचं मंदिर आहे, फार मोठं मंदिर आहे. आणि चिपळूण म्हणजे कोकण फार सुंदर निसर्गरम्य हिरवंगार असं असलेलं आणि सर्व संस्कृतीने भरलेलं असं हे कोकण आहे. तर एकदा कोकणाला भेट द्यावीच, कारण कोकणासारखं सौंदर्य पाहायला कुठेच नाही. तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ज्या ज्या पण पालख्या येतात त्यांच्या अशा प्रकारे आपल्या आपल्या परीने ओटी भरली जाते. तर मीही अशा प्रकारे दरवर्षी येऊन इथे ओटी भरून घेते आणि अशीच आपल्या पाठीशी तिचा ह्या सर्व देवांचा आशीर्वाद असावा हेच मागणं आपण मागत असतो. तुम्ही पाहू शकता खूप सारे भाविक पण येतात पालखी जिथे बसते तिथे आणि तिथेच ओटीही भरत असतात. तर आपल्या परीने आपण अशा प्रकारे सर्व जो काही कार्यक्रम असतो तो देव आपल्या दारी आल्यावर सर्वजण मिळून करत असतात. तर तुम्हालाही हा माझा व्हिडिओ जो आहे कोकणातला शिमगोत्सव कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण माझे नवीन जेव्हा व्हिडिओ मी अपलोड करत असते तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही मस्त असा 4 ते 5 दिवस कोकणामध्ये आनंद घेतो पालखी उत्सवाचा. आणि बाकी इथे छान असं सर्व आळी आळीमध्ये म्हणजे कोकणामध्ये आळी बोलतात, जसं एक काही ठिकाणी गल्ली बोलतात, काही ठिकाणी आपल्याकडे सेक्टर असतं मुंबईमध्ये तशा प्रकारे. तर प्रत्येक आळीमध्ये आपल्या परीने इथे DJ वगैरेचा पण कार्यक्रम असतो, तेही तुम्ही पुढे पाहणार आहात. फार उत्साहात हा कोकणातला शिमगोत्सव साजरा केला जातो. तर तुम्हाला कधी कोकणामध्ये जायचं असेल तर नक्की शिमग्यामध्ये जा आणि भेट द्या. तुम्ही पाहू शकता फार सुंदर असं सर्व इथला कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळेल. मस्त रंगाची उधळण असते आणि गुलालानेच इथे छान भरपूर बऱ्या प्रमाणात शिमग्याला गुलाल उधळला जातो. तर पुढेही तुम्ही व्हिडिओमध्ये ते पाहणार आहात. तर आशा करते की तुम्हाला हा माझा कोकण ब्लॉग म्हणजे शिमगोत्सवचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल.
संदीप अनंत आवळे हातभट्टी आणि हे
आवडला तर एक लाईक नक्की करा.
संदीप अनंत आवळे हातभट्टी.
तर पुढेही अशाच प्रकारे सर्व व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता.
संदीप अनंत आवळे हा? घ्या ना.
तर अशा प्रकारे जागोजागी DJ वगैरे असतो आणि मस्त धुंद होऊन गुलालाच्या रंगामध्ये रंगून इथे डीजेच्या तालावर सर्व मस्त कोकणी डान्स करतात. तुम्ही पाहू शकता इथे काही भेद नसतो, सर्व एकत्र मस्त आनंदाने ह्या शिमगोत्सवचा आनंद जो आहे तो घेत असतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे कोकणामध्ये शिमगोत्सव साजरा केला जातो. जर तुम्हीही कोकणी असाल आणि तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे शिमगा केला जातो ते मला नक्की कमेंट करून सांगा. सुरुवातीला जे मी व्हिडिओ टाकलेला आहे तो संगमेश्वरमधला पालखीचा आहे. ती छोटी पालखी असते त्यामुळे ती नाचवता येते, तर आपल्या इथे सर्व मोठ्या पालख्या असतात, त्यामुळे अशा प्रकारे ती पालखी उचलून दारोदारी येत असतात आणि आपण तिथे ओटी भरायची असते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्लॉगसोबत किंवा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.